ये बच्चे रहते उसके साथ, तो ये सब जन बोलते गुंडा है, गुंडा है, गुंडा है. क्या गुंडेगारी करा उसने? हाँ, कि किसके घरा फोड़ा, क्या किसके मतलब झगडे करा, क्या क्या? उसके वैयक्तिक तो झगडे नाही आहे. हां, तो चांगलाच आहे, पण हे लोकांनी त्याला सगळं म्हणजे गुंडा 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 म्हणून ते नावच बदललं त्याचं. ते हा पहिला जागेचा गुन्हा आहे, तो बी खोटा गुन्हा आहे ना. एजाजच्या माझ्या स्वतःच्या नावावर, त्याच्या नावावर जमीन आहे, त्याचं सगळं स्वतःचं आहे. समोरच्या लेडीजने त्याच्यावर गुन्हा खोटा दाखल केला आहे. पण माझ्या एजाजने अख्ख्या हडपसरमध्ये, अख्ख्या सय्यदनगरमध्ये विचारावा तर कधी एक कोणाच्या कानाखाली बी नाही मारली ना. इतका मुलगा माझा चांगला आहे ना. एजाजचं तर नखभर बी असं हे नाही आहे. पण एजाजवर बी खोटा गुन्हा आहे आणि टिपूवर बी खोटा गुन्हा आहे. आज 3 वर्ष माझा झाला, टिपू सुटून आलाय, मोक्यातनं निर्दोष सुटलाय. तेव्हापासून एक बी गुन्हा नाही केला, तरी लोक त्याला उगाचच विनाकारण गवत्यात कशात बी आणि कंप्लेंट देतात, अर्ज देतात की असं करा, तसं करा. हे नकली दागिने, नकली दागिने हे कोणाला पाहिजे तर घेऊन जावा.
नमस्कार, आपण पाहताय सतर्क महाराष्ट्र. मी नाना शेख. पुणा शहर व पुणा जिल्ह्यामध्ये सध्या या ठिकाणी आपण विविध माध्यमातून पाहत आहात की पुण्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. या ठिकाणी कायदा सुव्यवस्था याला अबाधित ठेवण्यासाठी येथील पोलीस सतत एक चांगलं उपक्रम राबवतो आहेत. या ठिकाणी आता आपण भेटणार आहोत रिजवान उर्फ टिपू पठाण यांचे आई शकेला पठाण. सतर्क महाराष्ट्राशी आमच्यासोबत या ठिकाणी ते जुळलेले आहेत, आमच्यासोबत आहेत. आपण काय सांगाल, टिपू पठाणची पार्श्वभूमी या ठिकाणी ओळखली जाते की हडपसर परिसर असो किंवा सय्यदनगर परिसर असो, हा येथील भागामध्ये टिपू पठाण याची खूप दहशत आहे. टिपू पठाण एक कुख्यात डॉन किंवा अवैध व्यवसायामध्ये गुंतलेला आहे अशी छबी व माध्यमामध्ये पाहताय आणि अनेक गुन्हे त्यांचे काळेपडळ पोलीस स्टेशनमध्ये दाखल आहेत. तुम्ही आई म्हणून त्याबद्दल काय बोलाल?
देखो, मेरा बच्चा है गुनहगार, गुनहगार है, लेकिन वो इतने इतने गुने भी नहीं है उसके. और सैयद नगर में, हड़पसर में, सब तरफ जाके देखो तुम, बच्चा मेरा कैसा है. राजकारण करता, सब मतलब नहीं क्या, सामाजिक कार्य करता, सबको गरीब लोगों को देता लेता, ये करता सब, मतलब झाके वहाँ देखता. तो ये बच्चे रहते उसके साथ, तो ये सब जन बोलते गुंडा है, गुंडा है, गुंडा है. क्या गुंडेगारी करा उसने? हाँ, कि किसके घरा फोड़ा, क्या किसके मतलब झगड़े करा, क्या क्या? उसके वैयक्तिक तो झगड़े नहीं है. कोई बच्चे लोग, 4 बच्चे हैं, तो वो कभी झगड़े करे तो ये जाता, मिटाता, समझाता, सब करता ना, तो उसको ज़रा इज्जत मिलती है. तो ये बाहर के लोग, हमारे सैयद नगर के लोग हैं ना, वो उस पर एकदम ये करते कि ये गुंडा है, गुंडा है, गुंडा है. अभी झगड़े छुड़ाना क्या कुछ करना, ये गुंडागिरी होती क्या? तुम बोलो. और 4 लोगों को तुम पूछो ना, उसने क्या गुनेगारी करा, क्या करा, क्या नहीं.
आपल्या मुलावर काळे पडवळ पोलीस स्टेशनच्या अंडरमध्ये या परिसरामध्ये जेव्हा आपल्या मुलाचं नाव या गुंड प्रवृत्तीचं आहे किंवा गुंड आहे, अनेक वादविवादामध्ये या परिसरामध्ये आपला मुलगा राहतो, टोळी घेऊन या ठिकाणी विविध कामे करतो, असं आपल्या कानावर जेव्हा पडलं किंवा पहिला FIR झाला त्यावेळेस तुम्हाला कळालं की माझा मुलगा वाईट रस्त्यावर लागलेला आहे, वाईट रस्त्याने जीवन जगत आहे, तर त्यावेळेस तुम्ही एक आई म्हणून त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला आहे का?
माझा मुलगा वाईट नाहीच आणि वाईट ह्याच्यावर केलंच नाही त्याने काम. सगळं म्हणजे व्यवस्थितच, घरात बी व्यवस्थित राहतो, बाहेर बी व्यवस्थित राहतो. कोणाला बी विचारा तुम्ही ना, एकदा ते कानफाडी नाव पडलं तर नावच पडतं ना. हां, तो चांगलाच आहे, पण हे लोकांनी त्याला सगळं म्हणजे गुंडा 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 म्हणून ते नावच बदललं त्याचं ना. नाही तर तो म्हणजे दुकानावर बसत होता. आमची दुकान आहे हडपसरमध्ये, एजाज पठाणची दुकान आहे, दुकानावर बसत होता तो ना. तो अशा कोणत्या कामाधंद्यात नव्हता, रिक्षा चालवत होता, दुकानावर बसत होता. हां, पण आता त्याचं आणि सय्यदनगरमध्ये कोणी कोणाला बी विचारावा, कोणासंग भांडणं आहे का त्याची? कोणासंग भांडणं नाही, काय नाही, काय नाही. हे दुसरे मुलं करतात आणि त्याच्यावर नाव येतं.
या ठिकाणी शकेला पठाण, टिपू पठाण यांचे आई आहेत. टिपू पठाण यांच्या कार्याबद्दल व यांच्या गुन्हेगारी वृत्तीबद्दल माध्यमामध्ये व पोलिसाच्या वतीने विविध या ठिकाणी काळे पडवळ पोलीस स्टेशनमध्ये विविध प्रकारे गुन्हे नोंद झालेले आहेत. आणि आत्ताच माहिती पडतं आम्हाला की या ठिकाणी टिपू पठाण हे आणि त्यांच्यासोबत त्यांचे भाऊ एजाज पठाण येरवडा जेलमध्ये त्या ठिकाणी MCR त्यांच्या झालेला आहे. तरीही काळे पडवळ या पोलीस स्टेशनमध्ये आणखी 3 ते 4 गुन्हे या ठिकाणी झालेले आहेत. 3 गुन्हे आणखी त्यांच्यावर, 3 का 2 गुन्हे आणखी त्यांच्यावर झालेले आहेत.
3 गुन्हे.
तुम्ही त्याच्यावर काय बोला?
आता हा हा पहिला म्हणजे हा पहिला जागेचा गुन्हा आहे, तो बी खोटा गुन्हा आहे ना. एजाजच्या माझ्या स्वतःच्या नावावर, त्याच्या नावावर जमीन आहे, त्याचं सगळं स्वतःचं आहे. समोरच्या लेडीजने त्याच्यावर गुन्हा खोटा दाखल केला आहे ना. हां, आणि त्याला राजकीय म्हणजे राजकीय नाव दिलं आहे. राजकारणातली लोकं आपल्या त्याला त्यांना सपोर्ट करून आमच्या दोन्ही मुलांना विनाकारण गुंतवलं आहे ह्या जागेत ना. हे जागा माझ्या एजाजची सगळं म्हणजे त्याचं नावावर आहे. हेच बोलणे का.
या ठिकाणी पाहताय आपण टिपू पठाण याची टोळी व टिपू पठाण यांच्यासोबत एजाज हा पण तुमचा मुलगा आहे.
हो.
एजाज पठाणचं पण नाव या ठिकाणी गुंतलेलं आहे आणि त्यांच्यावर सुद्धा गुन्हा नोंद झालेला आहे. आत्ता या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये जो गुन्हा नोंद झालेला आहे त्यामध्ये सुद्धा एजाज पठाणचं नाव येत आहे. तर एजाज पठाणबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
ते एजाजच्या नावावर जागा आहे म्हणून एजाजच्या नावावर म्हणजे गुन्हा दाखल केला. पण माझ्या एजाजने अख्ख्या हडपसरमध्ये, अख्ख्या सय्यदनगरमध्ये विचारावा तर कधी एक कोणाच्या कानाखाली बी नाही मारली ना. इतका मुलगा माझा चांगला आहे ना. हां, कधी कोणाच्या भांडणात नसतो, कोणाच्या ह्याच्यात नसतो. त्याला मित्र नाही, काय नाही, काय नाही. त्याला 3 पोरं, बायको आहे, सगळं व्यवस्थित आहे. त्याचं घर परपंच व्यवस्थित आहे. हां, त्याची दुकान आहे हडपसरमध्ये आणि जिथं जागा घेतली तिथं बी आमचं घर आहे. हां, पण हे सगळं खोटं खोटं माझ्या दोन्ही मुलांवर खोटं दाखवलं आहे बघा. एजाजचं तर नखभर बी असं हे नाही आहे, पण एजाजवर बी खोटा गुन्हा आहे आणि टिपूवर बी खोटा गुन्हा आहे. आज 3 वर्ष माझा झाला टिपू सुटून आला आहे, मोक्यातनं निर्दोष सुटला आहे. तेव्हापासून एक बी गुन्हा नाही केला तरी लोक त्याला उगाचच विनाकारण गवत्यात कशात बी आणि कंप्लेंट देतात, अर्ज देतात की असं करा तसं करा. त्याला थोडंसं म्हणजे इलेक्शनमध्ये राहायचं होतं टिपूला, म्हणजे
वारंवार यांच्या आईच्या बोलण्यातून या ठिकाणी स्पष्टता पुढे येतं की या ठिकाणी पुढे येणारे इलेक्शनचा भोग या ठिकाणी या पठाण परिवाराला व टिपू पठाण व त्याच्या भावाला या ठिकाणी भोगावं लागतंय का? या ठिकाणी त्यांच्या आई स्वतः त्यांच्या वक्तव्यातून या ठिकाणी दिसतंय. हे इलेक्शन येतंय, इलेक्शनमध्ये आपला मुलगा थांबणार होता का? सहभाग त्या ठिकाणी घेणार होता का?
नाही. आमचा टिपू म्हणत होता आईला उभं करायचं ना, म्हणून लोकांना भीती वाटली. ह्यांच्याकडे भरपूर मुलं, भरपूर सगळं आहे ना, तर लोकांना भीती वाटली म्हणून आता एक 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 अर्ज करून त्यांना आतमध्येच ठेवण्याचा प्रयत्न करतात ना. हे सगळं खोटा गुन्हा आहे. हे 2-3 अर्ज गेलेले ते बी खोटे आहे आणि आत्ता जे आतमध्ये आहे ना तेव्हा बी खोटा मोका लावलेला आहे. त्याच्यावर खोटा मोका बी नाही लागत, काय नाही. हा सिव्हिल मॅटर आहे तरी खोटा मोका लावलेला आहे आणि सगळं खोटं आहे.
आपल्या घरामध्ये काळेपडवल येथील पोलिसांचा विविध पथक या ठिकाणी आला. सर्च ऑपरेशन या ठिकाणी आपल्या घरामध्ये झालं. सर्च ऑपरेशनमध्ये अनेक तोळे सोनं, अनेक गव्हाड, अनेक कागदपत्र या ठिकाणी सापडले म्हणतात. काय सापडलं नेमकं, काय दाखवाल तुम्ही?
आमच्या इथं काही नाही बघा. हे नकली सोनं आहे, हे नकली दागिने आहे, नकली दागिने आहे. माझे मुलं 8 महिने झाले आतमध्ये आहे ना. आम्ही कसतरी करून खातोय. दोन्ही मुलं माझे आतमध्ये आहे.
हे नकली सोनं आहे.
हो, नकली आहे.
हां, या ठिकाणी विविध माध्यमातून या ठिकाणी काळेपडवळ पोलिसांनी केलेला सर्चमध्ये आलेले या ठिकाणी विविध माध्यमामध्ये तुम्ही आपण बघू शकता मागलच्या की सोना हस्तगत केलेला आहे आणि विविध प्रकारचे डॉक्युमेंट हस्तगत केलेले आहेत.
4 दिवसापूर्वी तुमच्या घरी जे पोलीस आले होते, त्या पोलिसांनी जी कारवाई केली होती, त्या कारवाईमध्ये तुमच्या घरातून काय काय माल जप्त करण्यात आला?
आमच्या घरात म्हणजे कारवाईला आले लोक आणि फक्त आपले कबाड पाहिलं, TV पाहिला, अजून ते भांडे पाहिले, फ्रीज पाहिला आणि कबाड उघडून हे दागिने पाहिले. हे नकली दागिने आहे. आणि लॉकरमधनं हे एक खरेदी खतचं एक कागद पाहिला आणि त्याचा फोटो काढून त्यांनी व्हायरल केला ना. सगळ्या न्यूजवाल्याला म्हणजे सगळीकडे दाखवतात टिपू पठाणच्याकडे इकडं इतकं गबाळ हां,
प्रत्येक माध्यमाच्या मध्ये असं बातमी दाखवण्यात येत आहे की तुमच्या घरातून लाखो रुपयाचा माल पोलिसांनी जप्त केला, अशा बातम्या दाखवण्यात येत आहे.
हाय एवढं, हाय एवढं. तर हाय एवढंच हे नकली दागिने दाखवले आणि हे एक हे साठेखत होतं एक एक ते बघितलं त्यांनी, त्याचा फोटो काढला आणि माझ्या मुलाचं लायसन आहे ते दाखवलं. हां, नाही नाही, काय काय काही नेलं नाही, काय नाही, काय नाही.
ह्यातला काहीच माल त्यांनी तुमच्याकडनं घेऊन नाही गेले.
आणि उलट आमची बदनामी चालली की टिपू पठाणच्या इथं एवढं गबाळ भेटलं, एवढं एवढं हे केलं, एवढं ते केलं, काही जप्त केलं नाही, काय नाही, काय नाही ना. सगळं सगळं व्यवस्थित आहे, आमचं सामान सगळं व्यवस्थित आहे.
आणि हे जे सोनं आहे ते
हे नकली दागिने आहे, नकली दागिने हे कोणाला पाहिजे तर घेऊन जावा.
ज्या आत्ता जे गुन्हा नोंद झालेला आहे काळेपडवळ पोलीस स्टेशनच्या या पोलीस स्टेशनमध्ये की प्रॉपर्टीचा आहे, त्या ठिकाणी खंडणीचा गुन्हा नोंद झालेला आहे.
हो, खंडणीचं.
तर त्या खंडणीच्या गुन्ह्याच्या नोंदमध्ये जी जी काय प्रॉपर्टी झालेली आहे त्या प्रॉपर्टीबद्दल आपण काय सांगाल? हीच ती प्रॉपर्टी आहे का?
हां, हे बघा, ही हे माझ्या एजाजच्या नावावर हे सगळं लिगल आहे असं काय. आणि हा एजाज सत्तार पठाणना.
एजाज सत्तार पठाण आणि हे रीतसर आपण रजिस्ट्री करून घेतलेली आहे आणि ह्याच प्रकरणामध्ये आता त्यांच्यावरती गुन्हा नोंद झालेला आहे.
हा, रीतसर केलेली. गुन्हा हो हो.
आता आपण या ठिकाणी हे जे गुन्हे नोंद होत आहेत तुमच्या मुलावरती व तुमच्या परिवाराला जे त्रास होत आहे याबद्दल आपण पोलीस प्रशासनाला तसेच आपल्या शासनाला काय सांगाल?
माझी एवढी विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना की माझे पोरांचे कुठं गुन्हे आहे काय आहे ते तपासून त्यांना काय सजा द्यायची ती द्या, पण आता बिनगुन्ह्याने माझ्या लेकरांना हे करू नका.
या ठिकाणी एकंदरीत तपासाचा संपूर्ण भाग आमच्या सतर्क महाराष्ट्राच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आहे का बरोबर नाही? हां.
जे शकीला पठाण हे टिपू पठाण यांची आई आहेत, एजाज पठाण यांची आई आहेत, त्यांची आम्ही या ठिकाणी ही मुलाखत घेतलेली आहे. या मुलाखतीमध्ये काळेपडळ पोलीस स्टेशनच्या वतीने सर्च ऑपरेशन करण्यात आलेलं आहे. सर्च ऑपरेशनच्या त्या उपक्रमामध्ये काही सोनं आणि काही पैसे व मुद्देमाल डॉक्युमेंट हा जप्त करण्यात आलेले आहे असं या ठिकाणी विविध माध्यमातून दाखवण्यात आलेलं आहे. पण तो सोना हितच आहे आणि ती डॉक्युमेंट हितच आहेत. तर भाग असा आहे, गुन्हेगाराला त्याची शिक्षा भेटावी असं शकीला पठाण, एजाज पठाण, टिपू पठाण यांची आई स्पष्टपणे या ठिकाणी सांगतात व त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री तथा पोलीस प्रशासनाला विनंती केलेली आहे की यांच्या प्रकरणामध्ये कुठंतरी राजकारणी लोकांचा, स्थानिक राजकारणी लोकांचा हस्तक्षेप या ठिकाणी होत आहे, असं त्यांचं ठाम मत आहे. आपण पाहत आहात Satark Maharashtra. मी नाना शेख, पुणे.